हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, मला मानदुखीचा खूप प्रॉब्लेम वाढला होता. माझी मान आहे ना सध्या खूप दुखत आहे. तर मी ना ट्रीटमेंट घेण्यासाठी आपल्या घरी एक डॉक्टर आले, तर तुम्हाला मी त्यांना भेटवते. तर हे आहेत मुंबईचे सुप्रसिद्ध हाडवैद्य कायरोप्रॅक्टर बाळासाहेब शिंदे.
नमस्कार.
तर सर आपल्याला सांगतील की ते कुठल्या कुठल्या आजारावर ट्रीटमेंट करतात.
ॲक्च्युली मी सर्वच आजारावर ट्रीटमेंट करतो, जसे की खांदादुखी, मानदुखी, कंबरदुखी, sciatica, frozen shoulder, ankylosing spondylitis, cervical spondylitis अशा असंख्य आजारावरती मी ट्रीटमेंट देतो.
तर सध्या ना माझी मान आता खूप दुखत आहे, तर मी आता पहिले ना ट्रीटमेंट करून घेते सरांकडून.
रिलॅक्स, रिलॅक्स, बस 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 बस, पूर्ण खाली लूज, बस बस. हां, येस, रिलॅक्स वाटलं तुम्हाला?
भारी वाटलं, एकदम रिलॅक्स.
तर मॅम, तुम्हाला ट्रीटमेंट नंतर कसं वाटलं ते सांगा.
मला ना खरंच खूप रिलॅक्स वाटलं. Thank you sir. कारण माझे खांदे वगैरे ना खूप दुखत होते आणि मान पण खूप दुखत होती, तर एकदम रिलॅक्स वाटलं मला. आणि खरं तर आहे ना, ही ट्रीटमेंट खरंच सगळ्यांनी घेतली पाहिजे, कारण सगळ्यांनाच मानदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, सायट्रिका याचा प्रॉब्लेम असतो. तर तुम्ही पण सरांकडून नक्की ट्रीटमेंट घ्या. तर सर आहे ना संपूर्ण महाराष्ट्रात गावोगावी कॅम्प घेत असतात. तर तुम्हाला पण ट्रीटमेंट घ्यायची असेल तर तुम्ही ना ते कॅम्प जॉईन करा आणि ट्रीटमेंट घ्या. आणि स्क्रीनवरती नंबर राहील तुम्हाला त्यांचा, पुढचा कॅम्प कुठे असेल ते, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्हाला असेच लाईव्ह उपचाराचे व्हिडिओ जर बघायचे असेल तर तुम्ही त्यांचे यूट्यूबचे, इन्स्टाचे व्हिडिओ बघू शकता. त्यासाठी तुम्हाला त्यांचे पेज फॉलो करावं लागेल. कायरोप्रॅक्टर बाळासाहेब म्हणून पेज आहे, तर नक्की तुम्ही त्यांना फॉलो करा आणि व्हिडिओ बघा आणि ट्रीटमेंट सुद्धा घ्या.
हां, thank you.